कुटुंब सुख, शांती आणि प्रगतीने भरलेलं असावं असं कुणाला नाही वाटणार.
अगदी, प्रत्येकाला वाटतं.
पण आजच्या या धावपळीच्या जगात आपण आपल्या मुळांपासून कुठेतरी दूर जातोय असं वाटतंय.
हो, आणि ह्याच मुळांशी जोडलेली एक खूप महत्वाची संकल्पना आहे.
ती म्हणजे कुलदेवता.
बरोबर.
तर आज आपण ह्याच विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत. कुलदेवता ही संकल्पना आणि तिचं महत्त्व समजून घेणार आहोत.
आणि यात अशा पाच महत्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत ज्या केल्याने कुटुंबाचं कल्याण होतं असं मानलं जातं. तर त्यामागे नक्की काय विचार आहे हे आपण बघूया.
चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी कुलदेवता म्हणजे नेमकं काय?
ठीक आहे, तर कुलदेवता हा शब्दच बघा, कुळ आणि देवता.
म्हणजे कुळाची देवता.
हो, पण या स्रोतेमध्ये एक अ, आध्यात्मिक व्याख्या दिली आहे जी खूप रंजक आहे.
अच्छा.
असं म्हटलं आहे की ज्या देवतेची उपासना केल्यावर आपल्या मूलाधार चक्रातली कुंडलिनी शक्ती जागृत होते.
ओके, थांबा. कुंडलिनी शक्ती, मूलाधार चक्र, हे जरा सोपं करून सांगाल का?
हो, नक्कीच. म्हणजे बघा, प्रत्येक कुळाची एक मूळ ऊर्जा असते, एक फाउंडेशनल एनर्जी.
हं.
तर कुलदेवतेची उपासना त्या मूळ ऊर्जेला जागृत करते असं मानलं जातं आणि यामुळे व्यक्तीला एक प्रकारचं स्थैर्य मिळतं.
अच्छा, म्हणजे ही आपल्या कुळाची एक संरक्षक ऊर्जा आहे आणि याचे दोन प्रकार असतात, बरोबर? कुलदेव आणि कुलदेवी.
हो, पुरुष देवता असेल तर कुलदेव आणि स्त्री देवता असेल तर कुलदेवी.
पण उपासना इतकी गरजेची का मानली जाते?
कारण कुलदेवतेला आपल्या कुळाची रक्षण करता मानलं जातं. कुटुंबावर येणारी संकटं, अडचणी,
म्हणजे मुलांचं शिक्षण, लग्न.
हो, किंवा घरातलं आजारपण, या सगळ्यामागे कुलदेवतेची उपासना नीट न होणं हे एक कारण असू शकतं असं या परंपरेत मानलं जातं.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
अगदी.
त्यांची कुलदेवता तुळजापूरची भवानी माता होती आणि तिच्याच कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असं म्हणतात.
बरोबर. म्हणजे कुलदेवता ही फक्त एक मूर्ती नाही, तर एक प्रेरणास्थान आहे, एक मानसिक आधार आहे.
तर मग आता त्या पाच गोष्टींकडे वळूया ज्या कुलदेवतेच्या सेवेत महत्त्वाच्या मानल्या जातात.
हो, त्यातली पहिली गोष्ट तर अगदी सोपी आणि मूलभूत आहे.
कोणती?
देवघरातील स्थान.
अच्छा.
तुमच्या देवघरात कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक किंवा निदान एक फोटो तरी असायलाच हवा.
हो, टाक ही परंपरा खूप जुनी आहे.
हो, तो एक पिढ्यान पिढ्या चालत आलेला वारसा असतो. पण समजा टाक नसतील तर मूर्ती किंवा फोटोची नियमित भक्तिभावाने पूजा होणं जास्त महत्वाचं आहे.
म्हणजे फक्त स्थापना करून चालणार नाही.
नाही, रोज संवाद साधला पाहिजे.
आणि हा संवाद साधण्याचा उत्तम मार्ग म्हणजे नामस्मरण.
हीच दुसरी गोष्ट आहे, बरोबर?
अगदी बरोबर. रोज आपल्या कुलदेवीच्या मंत्राचा किमान एक माळ जप करावा असं सांगितलं आहे.
उदाहरणार्थ?
समजा कुलदेवता महालक्ष्मी आहे, तर श्री महालक्ष्मी देव्ये नमः असा जप करता येतो.
यात विवाहित स्त्रियांसाठी एक विशेष सूचना दिली आहे.
हो, त्यांनी सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा, कारण लग्नानंतर ती त्या कुळाचा एक भाग बनते.
पण इथे खूप मोठा प्रश्न येतो जो अनेकांना पडतो.
मला वाटते तुम्ही काय विचारणार आहात.
ज्यांना आपली कुलदेवता कोण आहे हेच माहीत नसेल तर?
हो, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि त्यावर एक खूप सुंदर उपाय सांगितलाय.
काय?
अशा वेळी श्री कुलदेवतायै नमः या मंत्राचा जप करायचा.
फक्त एवढंच?
हो, आणि श्रद्धा अशी आहे की तुम्ही प्रामाणिकपणे जप करत राहिलात तर कुठून तरी तुम्हाला तुमच्या कुलदेवतेबद्दल माहिती मिळतेच.
म्हणजे कोणीतरी व्यक्ती भेटते जी याबद्दल सांगते.
अगदी, असा अनेकांचा अनुभव असल्याचं म्हटलं जातं.
ही गोष्ट खूपच म्हणजे आश्वासक आहे.
आहेच. आणि यात एक तांत्रिक मुद्दा पण आहे.
तो कोणता?
या मंत्रात जो कुलदेवतायै शब्द आहे त्यातला दे हे अक्षर थोडं लांबून उच्चारायचं.
कुलदेवता यई नमः असं. अच्छा, म्हणजे उच्चारणातल्या लहान बदलानेही परिणाम वाढू शकतो.
हो.
तर अ, देवघरात स्थान झालं, रोजचं नामस्मरण झालं. आता तिसरी गोष्ट.
तिसरी गोष्ट आहे उपवासाची. कुलदेवतेच्या वारी उपवास करावा.
आणि यातही विवाहित महिलांनी केल्यास जास्त फायदा होतो असं मानलं जातं.
हो, कारण त्याचा संपूर्ण कुटुंबाला फायदा होतो अशी श्रद्धा आहे.
पण यामागे काही शास्त्रीय कारण असू शकतं का? जसं आठवड्यातून एकदा शरीराला आराम देणं.
नक्कीच असू शकतं. उपवास म्हणजे एक प्रकारचा संयमच आहे, शरीरासाठी आणि मनासाठी सुद्धा.
आणि जर वार माहीत नसेल तर?
तर मंगळवार हा देवीचा वार मानला जातो, त्यामुळे त्या दिवशी उपवास करता येतो.
उत्तम. तर रोजची सवय झाली, आठवड्याची शिस्त झाली. आता चौथी गोष्ट जी वार्षिक आहे.
हो, आणि ही गोष्ट संपूर्ण कुटुंबाला एकत्र आणणारी आहे.
म्हणजे?
वर्षातून एकदा तरी सगळ्या कुटुंबांनी मिळून कुलदेवतेच्या मूळ स्थानी दर्शनाला जावं.
पण आजच्या काळात हे थोडं कठीण आहे की नाही? लोक जगभर विखुरलेले असतात.
बरोबर. पण यामागचा उद्देश समजून घेतला पाहिजे. उद्देश केवळ दर्शन घेणं नाही, तर नाती जपणं आहे.
हो, हे महत्वाचं आहे.
त्या निमित्ताने सगळे एकत्र येतात, पुढच्या पिढीला आपल्या मुळांची ओळख होते.
आणि तिथे गेल्यावर एक खास विधी सांगितला आहे.
हो, घरातील विवाहित महिलांनी देवीची ओटी अवश्य भरावी.
ओटी भरणे म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं.
अगदी, आईला प्रेमाने भेट देण्यासारखं आहे ते.
आणि आता पाचवी गोष्ट, जी मला वाटतं सर्वात महत्वाची आणि भावनिक आहे.
हो, ती म्हणजे देवीला अर्पण करायचा नैवेद्य.
आपण सहसा काय करतो की मंदिराच्या बाहेरून पेढे घेतले आणि अर्पण केले.
हो, पण स्त्रोतानुसार आपल्या घरात आपल्या हाताने बनवलेला नैवेद्य अर्पण करणं जास्त महत्वाचं आहे.
यामागचा विचार खूप सुंदर आहे.
कुलदेवता ही आपल्या कुळाची आई आहे.
आणि यासाठी एक विशिष्ट नैवेद्य पण सुचवलं आहे.
हो, गव्हाच्या पिठाच्या अकरा पुऱ्या आणि गव्हाचं पीठ, गूळ आणि डाळ वापरून बनवलेले अकरा लाडू.
सोबत पाव किलो गुळाची ढेप.
हो, हे पदार्थ साधे आहेत, पण त्यात प्रेम आणि श्रम आहे.
आणि हा नैवेद्य अर्पण करण्याची एक प्रक्रिया आहे.
अगदी. तयारी घरापासूनच सुरू होते. घरातून निघण्यापूर्वी देवपूजा करून प्रार्थना करायची.
हे माते, मी तुझ्या दर्शनाला येतोय आणि घरून तुझ्यासाठी नैवेद्य घेऊन येतोय अशी.
हो, त्याचा स्वीकार कर अशी प्रार्थना करून निघायचं आणि तीर्थक्षेत्री पोहोचल्यावर स्नान करून मग पुजाऱ्यामार्फत तो नैवेद्य अर्पण करायचा.
यातला भाव खूप महत्वाचा आहे. स्त्रोतामधलं ते उदाहरण खूपच छान आहे.
कोणतं?
मोठ्या हुद्द्यावर असलेल्या मुलाने आईसाठी हॉटेलमधून पदार्थ आणले.
आणि दुसऱ्या मुलाने स्वतःच्या हाताने वरण भात बनवून खाऊ घातला.
बरोबर. आईला कशात जास्त आनंद होईल?
अर्थातच वरण भातात, कारण त्यात प्रेम आहे. देवसुद्धा प्रेमाचा भुकेला असतो.
तुम्ही किती महागडा नैवेद्य दाखवता यापेक्षा तो किती प्रेमाने बनवला आहे हे महत्वाचं.
अगदी. आणि तो नैवेद्य अर्पण केल्यावर तो प्रसाद बनतो.
आणि तो प्रसाद घरी आणून सगळ्यांना वाटायचा.
हो, मित्रपरिवारात, नातेवाईकांना वाटावा आणि त्यातला थोडा प्रसाद गाईला सुद्धा खाऊ घालावा.
निसर्गाप्रती कृतज्ञता.
बरोबर.
तर आज आपण कुलदेवतेच्या उपासनेतील या पाच महत्वाच्या गोष्टी पाहिल्या. देवघरात स्थान, रोजचा मंत्रजप, आठवड्याचा उपवास, वर्षातून एकदा दर्शन आणि
सर्वात महत्वाचं म्हणजे प्रेमाने बनवलेला घरचा नैवेद्य.
या सगळ्यामागे एकच भावना आहे, भक्ती आणि प्रेम.
हो, आणि असं मानलं जातं की दर्शनानंतर कुलदेवतेचा अंश आपल्यासोबत आपल्या घरी येतो. ती ऊर्जा आपल्या घरात वास करते.
ही श्रद्धा आणि या परंपरा कुटुंबाला एकत्र बांधून ठेवतात, यात शंका नाही. पण या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो.
हं?
कुलदेवतेचा अंश घरी येतो असं म्हटलं जातं, ही एक खूप मोठी गोष्ट आहे. तर मग फक्त वर्षातून एकदा तिची आठवण न काढता वर्षभर आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या वागण्यात त्या देवतेची संरक्षक ऊर्जा आणि तिच्याप्रती असलेली कृतज्ञतेची भावना आपण कशी जिवंत ठेवू शकतो, यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.